नरेंद्र मोदी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता ते काळजी वाहू पंतप्रधान आहेत. पण ह्या नरेंद्र मोदींचा आपण बघितलं असेल का, दोन टप्प्यामध्ये जे साधारणतः प्रचार झाला त्या टप्प्यामध्ये मोदीजी काय म्हणत होते, उद्धव ठाकरेंची शिवसेना नकली आहे. पण आता सूर बदलला. आता मोदीवरती अशी वेळ आलेली आहे का महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा वातावरण बघून नरेंद्र मोदींनी 5-5 मराठी न्यूज चॅनलचे जे मित्रांनो असतात संपादक, त्या संपादकांना मिळून मोदींनी एक मुलाखत दिली. आता ती पण प्रश्न ठरलेले असतात. आता ह्या ज्या अशा मुलाखती असतात ते प्रश्न ठरलेले असतात, तुम्ही काय प्रश्न विचारायचा, मी काय उत्तर देणार. पण भले तसं का होईना, पण नरेंद्र मोदींनी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काय सांगितलं मोदींनी? मोदींनी सांगितलं की उद्धव ठाकरे हेच बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार आहेत आणि जर उद्धव ठाकरेंवरती कोणतंही संकट आलं तर पहिली मदत करणारा मीच असेल. पण असं का वाटतंय मोदींना, ते आपण जाणून घेणार आहोत. आता बघा मित्रांनो, पहिल्या दोन टप्प्यामध्ये जे काही त्यांनी प्रचार केला त्यावेळेस 400 पारचा नारा देत होते, तो आता गायब झालाय, कारण त्यांना आता वाटत नाही का 400 पार होणार. आता काय देतात नारा, काँग्रेसची जर सत्ता आली तर पाच पाच पंतप्रधान होतील 5 वर्षात, काँग्रेस सत्तेमध्ये जर आलं तर मग हिंदू धर्मातल्या स्त्रियांची मंगळसूत्र काढतील आणि मुस्लिम लोकांना दान करतील, मुसलमानांना मी कधीही ओबीसी आरक्षण मिळवून देणार नाही. आता म्हणजे देशाचा पंतप्रधान आता जात धर्माचं राजकारण करायला लागला. अरे काय अवस्था झाली मोदीची. आणि मंगळसूत्र, तो इस मंगलसूत्र की कीमत आप क्या जानोगे, आप क्या जानोगे नरेंद्र बाबू, असा डायलॉग बघा आपल्याकडं एक पिक्चरमधला जुना तो डायलॉग आता आठवला मला. मंगळसूत्राची किंमत नरेंद्र मोदींनी सांगावी याच्यासारखा मोठा विनोद नाही. ज्या जसोदाबेनच्या गळ्यामध्ये नरेंद्र मोदींनी मंगळसूत्र घातलं, सात जन्म एकत्र घालवायच्या ज्या आनाभाका घेतल्या, 7 फेरे घेतले, त्यांच्या गळ्यातल्या मंगळसूत्राची किंमत मोदीने ठेवली नाही, तर बाकीच्या आता स्त्रियांच्या गळ्यातल्या मंगळसूत्राची काय किंमत करणार आहे नरेंद्र मोदी. आणि गेल्या एवढ्या वर्षामध्ये आजपर्यंत मी असा पंतप्रधान बघितला नाही का स्त्रियांच्या मंगळसूत्रावरती राजकारण करतोय म्हणून. हे किती खालच्या पातळीचं राजकारण नरेंद्र मोदी करतायत ते बघा. आणि म्हणजे आता बघा, 400 पारच्या घोषणा देणारे मोदी आता 5 स्त्रियांच्या मंगळसूत्रापर्यंत आलेत आणि काँग्रेस सत्तेमध्ये येईल तिथपर्यंत आलेत. आणि पण आता त्यांनी असं का म्हटलंय का उद्धव ठाकरे हेच खरे वारसदार आहेत शिवसेनेचे, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे, आणि का मी त्यांना पहिली मदत करू शकतो. तर त्यांना आता रियालिटी कळली. बघा, महाराष्ट्रामध्ये फिरल्यानं आपण बघितलं असेल, न भूतो न भविष्यती महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींच्या सभा होत आहेत. आतापर्यंत इतक्या सभा कधी झाल्या नाही. महाराष्ट्रात तळ ठोकून आहेत. अमित शाह येत आहेत, मोदी येत आहेत, सभा घेत आहेत आणि सभेला लोक येत नाहीत, लोक निघून जात आहेत, पळून जात आहेत, खुर्च्या मोकळ्या होत आहेत, ती गोष्ट वेगळी. पण आता मोदीला कळू शकलंय, म्हणजे आता त्यांना कळून चुकलंय. आता पहिल्यांदा त्यांना आधी असं वाटलं होतं शरद पवारांकडे तर का माणसंच नाही, उमेदवार देऊ शकणार नाही, उद्धव ठाकरेंचे सगळे खासदार आपण फोडले तर कुठून माणसं आणणार, हे त्यांना वाटलं होतं. पण ग्राउंड लेवलवरती त्यांना आता दिसतंय का शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे. लोक हे महागाईला वैतागलेत, बेरोजगारीला वैतागलेत, मोदींच्या झुट्या वाद्याला वैतागलेत आणि लोकांना कळून चुकले मोदी फक्त फेकू आहे, मोदीच्यानं काय होणार नाही. महाराष्ट्रात वातावरण फिरलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप विरोधी वातावरण आहे, हे लोकांना कळून चुकलेलं आहे. <clears throat> आणि म्हणून आता हे मोदी आहेत ना, 400 पारवरून आता पहिल्यांदा एक तर काँग्रेस सत्तेवर येणार, मंगळसूत्रावरती आलेत आणि आता उद्धव ठाकरेंच्या वरती आलेत, आता प्रेम होतू जाते. पण आता एवढं प्रेम होतू जातंय तर ज्यावेळेस तुमच्याच पक्षाने उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला त्यावेळेस तुमचं प्रेम कुठे गेलं होतं? मग त्यावेळेस तुम्ही म्हणायला पाहिजे होतं, चला उद्धव साहेब, चला तुमच्या पक्षाचा मी मुख्यमंत्री करतो, मग त्यावेळेस प्रेम कुठे गेलं होतं? तर आता हे असं आहे बघा, आता एक तर मोदीला कळून चुकलंय का महाराष्ट्रामध्ये मोदी विरोधी लाट आहे, <clears throat> महाविकास आघाडीच्या बाजूनं आता पूर्ण वारं वाहतंय आणि जर 400 पार तर मी होणारच नाहीये आणि मग जर मला पंतप्रधानपदी बसायचं असेल तर जर मला जागा कमी पडल्या तर मग उद्धव ठाकरेंच्या प्रती आता सहानुभूती व्यक्त केलेली बरं, म्हणजे मला परत त्यांना बरोबर घेता येईल, एक तर असं असू शकतं. आणि किंवा मग ही उद्धव ठाकरेंच्या प्रती महाराष्ट्रातील जनतेमध्ये जरा थोडासा संभ्रम पैदा करायचा का जर उद्धव ठाकरे हे भाजपबरोबर सुद्धा जाऊ शकतात, जर मी बोलवलं तर परत भाजपबरोबर जाऊ शकतात, असा संभ्रम पैदा करायचा. तर ही अशी मित्रांनो दुहेरी चाल ही मोदींची आहे. आणि म्हणून आता मोदींनी म्हटलेलं आहे का जे नकली शिवसेना म्हणत होते, की मोदीच म्हणत होते, तेच आता म्हणतात का उद्धव ठाकरे हेच बाळासाहेबांचे खरे वारसदार आहेत आणि जर त्यांच्यावर काही संकट आलं तर पहिला मदत करणारा मी असेल. तर हे असं मित्रांनो राजकारण आहे आणि हे फक्त मोदींनी स्वार्थासाठी ही पुडी सोडलेली आहे, बाकी याच्यामध्ये जास्त काही सिरियसली घ्यायचं काही कारण नाही आहे. आणि तेव्हा मित्रांनो आता हे आजच्या भागामध्ये आपण विश्लेषण केलं आहे का मोदींनी 400 पारचा नारा का सोडलाय आणि नरेंद्र मोदींना उध्दव ठाकरे आत का इतके जवळचे का वाटतायत. आणि तेव्हा मित्रांनो माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.